पंढरपूर येथील पांडुरंगाच्या मंदिरात धोंडीबा नावाचा भक्त नियमितपणे झाडण्याची सेवा करत होता. तेव्हा त्याच्या मनात विचार आला की विटेवर उभा राहून रोज हजारो लोकांना दर्शन देत असणाऱ्या पांडुरंगाचे पाय नक्कीच दुखत असतील. म्हणून एक दिवस त्याने पांडुरंगाला विचारले, देवा, तू आमच्यासाठी सारखा उभा असतोस, तुझे पाय दुखत असतील तेव्हा तू आता विश्रांती घे, मी तुझ्या जागी उभा राहण्याची सेवा करेन. त्यावर पांडुरंग म्हणाले, ठीक आहे, पण तू इथे उभा राहून कोणालाही काही सांगू नकोस, काहीही झालं तरी बोलू नकोस, फक्त हसत उभा राहा. पांडुरंगाचं हे बोलणं धोंडीबाने मान्य केलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो पांडुरंगांच्या जागी उभा राहिला. तेव्हा भक्तांचं येणं सुरू झालं. श्रीमंत भक्त म्हणतो, देवा, मी लाखो रुपयांची देणगी दिली आहे, माझ्या व्यवसायामध्ये भरभराट होऊ दे. त्यानंतर तो श्रीमंत भक्त तिथून निघून गेला, पण चुकून तो आपले पैशाने भरलेलं पाकिट तिथेच विसरला. पण देवाने काहीच न करता फक्त उभे राहण्याचं सांगितलेलं असल्यामुळे धोंडीबा त्याचे पाकिट त्याला परत देऊ शकला नाही. त्यामुळे तो फक्त हसत उभा राहिला. पुढे तिथे गरीब भक्ताचं येणं झालं. गरीब भक्त म्हणतो, पांडुरंगा, हा एक रुपया मी तुला अर्पण करतो, माझी ही धनाची सेवा स्वीकार कर, तसंच मला नेहमी तुझ्या चरणाशी ठेव, माझ्याकडून तुझी भरपूर सेवा करून घे. देवा, माझी बायको आणि मुलं दोन दिवसापासून उपाशी आहेत, घरामध्ये अन्नाचा कण देखील नाही, माझा सगळा भार मी तुझ्यावर सोडला आहे. जे काही येईल, जे काही होईल ते तुझ्या इच्छेप्रमाणे होईल असा मला विश्वास आहे. असं म्हणून तो भक्त आपले डोळे उघडतो. तेव्हा त्याला तिथे पैशानं भरलेलं पाकिट दिसतं. तेव्हा देवाचे आभार मानून तो ते पाकिट घेऊन जातो आणि आपल्या उपाशी बायकोला, मुलांना आणि इतर गरीब लोकांना अन्न देतो. धोंडीबा काहीच न बोलता हसत उभाच राहतो. पुढे तिथे एक नावाडी येतो. देवाला उद्देशून तो म्हणतो, हे पांडुरंगा, आज मला समुद्रातून खूप लांबचा प्रवास करायचा आहे, तेव्हा सर्व व्यवस्थित होण्यासाठी मला आशीर्वाद दे. असं म्हणून तो नावाडी तिथून निघून जातो. तितक्यात तो श्रीमंत भक्त पोलिसांना घेऊन तिथे येतो. तिथे पाकिट नसल्याचं बघून तो श्रीमंत भक्त पोलिसांमार्फत पाकिट चोरल्याच्या संशयावरून नावाड्याला अटक करायला सांगतो. तेव्हा धोंडीबाला फार वाईट वाटतं, पण तो काहीच करू शकत नसल्याने तो फक्त उभा राहतो. तेव्हा नावाडी देवाकडे बघून म्हणतो, देवा पांडुरंगा, हा काय खेळ मांडला आहेस? मी काहीच नाही केलं तरी मला ही शिक्षा का? हे ऐकून धोंडीबाचे हृदय गहिवरते आणि तो विचार करतो की स्वतः पांडुरंग जर इथे असले असते तर त्यांनी काहीतरी केलंच असतं. असं म्हणून न राहून तो पोलिसांना सांगतो की पाकिट नावाड्याने चोरले नसून ते एका गरीब भक्ताने चोरलेलं आहे. त्यावर पोलीस नावाड्याला सोडून देतात. तेव्हा नावाडी आणि श्रीमंत भक्त हे दोघे भक्त देवाचे आभार मानून तिथून निघून जातात. रात्री पांडुरंग मंदिरात येतो आणि धोंडीबाला विचारतो, कसा होता दिवस? धोंडीबा म्हणतो, पांडुरंगा, मला वाटलं होतं की इथे उभा राहणं फार सोपं काम आहे, पण आज मला कळालं की हे काम किती अवघड आहे. यावरून कळतं की तुझे दिवस हे सोपे नसतात, पण देवा, मी आज एक चांगलं काम केलेलं आहे. असं म्हणून त्याने घडलेलं सर्व काही देवाला सांगितलं. तेव्हा पांडुरंग निराश होऊन त्याला म्हणतात, शेवटी तू माझ्या आज्ञेचा भंग केलास. तुला सांगितलं होतं की तू कोणालाही काहीही बोलू नकोस, पण तू ते ऐकलं नाहीस. तुझा माझ्यावर विश्वासच नाही. तुला काय वाटतं की मी भक्तांच्या हृदयातील भावना ओळखू शकत नाही? धोंडीबा मान खाली घालून उभा राहतो. पांडुरंग पुढे म्हणतात, अरे त्या श्रीमंत माणसाने दिलेल्या देणगीतले पैसे हे चुकीच्या मार्गातील आणि भ्रष्टाचारातील होते आणि त्या पैशांच्या बदल्यात त्याला व्यवसायामध्ये माझ्याकडून भरभराट हवी होती. त्यामुळे पाकिट हरवण्याचा खेळ मला करावा लागला, जेणेकरून ते पैसे चांगल्या मार्गाला वापरून त्याच्या पदरातील पापाचा साठा हा कमी होणार होता. त्या गरीब भक्ताकडे फक्त शेवटचा एकच रुपया राहिला होता, तरी देखील श्रद्धेने आणि भक्तीने त्याने मला तो अर्पण केला, म्हणून पैशाचं पाकिट मी त्याला दिलं. कारण तो सर्व पैसे फक्त गरीब लोकांसाठीच वापरतो आणि त्याने तसंच केलं. त्या नावाड्याने काहीही चुकीचं केलं नव्हतं, पण तो समुद्रामध्ये लांबच्या प्रवासाला जाणार होता आणि तिथलं वातावरण आज खूप खराब आहे. मोठमोठ्या लाटा जोराने वाहत आहेत. या परिस्थितीत तो आपली नाव वाचवू शकला नसता आणि त्याचा प्राणसुद्धा गेला असता. म्हणून मी त्याला अटक करण्याचा खेळ रचला, जेणेकरून तो तुरुंगात बंद राहील आणि मोठ्या संकटांपासून सुटेल. पण तुला वाटलं की आपण एक दिवसाचा देव झालो म्हणजे आपण सगळं समजू लागलो, पण तू तर सगळ्या खेळावर पाणी सोडलं आणि नेहमी जे होतं ते आज पण झालं. देव मनुष्यासाठी चांगले खेळ रचतो, पण मनुष्य त्यावर पाणी सोडतो. तात्पर्य एवढंच आहे की देव जे काही करत आहे ते फक्त आपल्या चांगल्यासाठीच करत आहे. आपण फक्त देवावर विश्वास ठेवून धीर बाळगला पाहिजे. धीर बाळगला तर सर्व काही व्यवस्थित होतं.